सनसनीखेज बातमी आपल्याला मिळालेली आहे. बातमी ती अशी आहे, शाहू कंपनीच्या जे आंदोलक होते, जे स्थानिक इथले रहिवासी आहेत, यांच्यावरचे गुन्हे अद्याप माफ झालेले नाही. ब्रेकिंग न्यूज, न्यूज पुणे परिसर. इथे शासनाने यांची घोर फसवणूक केलेली आहे आणि इथल्या स्थानिक लोकांवर जो काही अन्याय आणि अत्याचार झालेला आहे यांच्यावरचे गुन्हे अद्यापही माफ केलेले नाहीत. ब्रेकिंग न्यूज, न्यूज पुणे परिसर. नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत खेड तालुक्यातील वासुली फाटा या गावी. वासुली फाटा हे खेड तालुक्यातील एक बाजारहाटचं प्रमुख केंद्र आहे आणि या ठिकाणी कमीत कमी 15 ते 20 गावांचा संपर्क दर रविवारी येत असतो. या ठिकाणी एक मोठा बाजार भरत असतो. आपण इथे पाहू शकता बरेचसे येथील आजूबाजूच्या गावचे नागरिक, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, त्याच्यानंतर इथले स्थानिक पुढारी आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडनं आहे नक्की शिरूर मतदारसंघाचा मूळ कशा पद्धतीने इथे गेले 15 वर्षे असणारे खासदार यांनी केलेली कामं आणि इथे येथून त्यांना नेहमीच सातत्याने लीड मिळत गेलं, हेच ते गावं ज्या ठिकाणी आपण फिरतोय. या वर्षीचा मूड काय आहे की मागच्या पंचवार्षिकला त्यांना 56,000चं लीड या खेड तालुक्याने दिलं होतं. त्याच आढळराव पाटलांना या वर्षी कितीचं लीड मिळतंय हे बघणं उत्सुक ठरत. आपण जाणून घेऊयात, विचारूयात. इथे आपल्या समोर एक तरुण आहे, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नाव आपलं?
दत्ता देशमुख.
दत्ता देशमुख. काय करता?
शेती.
शेती. मूड आहे तुमचा ह्या आजूबाजूच्या गावचा?
यावेळी 100% परिवर्तन होणार आहे आणि अमोल कोल्हे खासदार 100% होणार म्हणजे होणार, त्यात काय भावना नाही.
काय कारण आहे परिवर्तन होण्याचं?
कारण असं आहे की इथं 15 वर्षात हा खासदार कोण आहे लोकांना माहितीच नाही कोण खासदार आहे. गेले 15 वर्ष झाले आमचा हा रस्ता इथनं वरती आम्ही 12 किलोमीटरमध्ये राहतोय. 12 किलोमीटरमध्ये 5 किलोमीटरला आम्हाला रस्ताच नाही जायला, डांबर पण नाही रस्त्यावरती. अक्षरशः एक 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आंबोलीवरनं एक प्रसूती महिला आणलेली एक आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र करंजुऱ्यासाठी, तर तिचं मध्यवर्तीमध्ये शिवाच्या ठिकाणी वड्यामध्ये तिची डिलिव्हरी केलेली आहे. अक्षरशः त्या गाडीमध्ये फक्त एक नर्स होती आणि एक ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरनी त्या नर्सनी त्या महिलेची प्रसूती केलेली आहे. एवढी वाईट आणि भयानक परिस्थिती आहे या परिसरामध्ये. आणि गेले 15 वर्षात एक रुपयाचंही काम आढळरावने केलेलं नाही.
गेले 15 वर्षात आढळराव
तर 30 किलोमीटर यायला लागते चाकणला. आता शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र करंजुऱ्याला झाले, तर ते आंबोली म्हणजे तिथनं 20 किलोमीटर आंबोली आहे. तर त्या आंबोलीवरनं प्रसूतीसाठी ती महिला म्हणजे 20 किलोमीटर यायला 3 तास लागले त्या महिलेला, एवढा बेकार रोड होता. आत्ता रोड तो झालेला आहे, तो PWDच्या माध्यमातून आता झालेला आहे रोड, पण हा 5 किलोमीटरचा रोड आहे. आता तो खासदारांनी मला वाटतं गेले 5 वर्षापूर्वी तो उद्घाटन केलं होतं त्या पडवस्तीवरती. तिथं बोर्ड पण आहे, आता तो बोर्ड दिसत नाही. 5 वर्ष ते 5 किलोमीटरसाठी उद्घाटन केलं, पण त्या रोड अजून पण झालेला नाही.
खूप मोठा धडधडीत आरोप हा तरुण करतोय मान्य खासदार आढळराव पाटलांवर की इथं कसल्याही पद्धतीचा विकास झालेला नाही आणि इथे जर डिलिव्हरी जरी करायची असेल तर 20 ते 30 किलोमीटर यावं लागतं. हा खेड तालुक्याचा पश्चिम भाग ना, हा पश्चिम भाग आहे. आपण आहोत वासुली या ठिकाणी. आपण बाबा आपण शेती, काय शेतीमालाला भाव आहे का आपल्या?
शेती, शेतकऱ्यांची अवस्था आजच्या भूमीला फार भूमिहीन शेतकरीच झाला आहे. 10-10, 15-15 एकर जमीन आम्हाला बागायती असून पाणी असून सुद्धा आम्हाला ते पेता येत नाही, काही वापरता येत नाही. तिथे लिफ्ट आहेत आमची, 3-3 किलोमीटरची लिफ्ट केलेली आहे, पण आठवडा आठवडा पाणी बंद असतं. काय खासदारांनी केलं या एरियात?
पाणी बंद म्हणजे कुठून तुम्ही लिफ्ट केलेली इथे?
जाधववाडी.
अच्छा, जाधववाडी जो धरण आहे, जे प्रकल्प आहे तो तुमच्या जवळ आहे का इथे?
हा हा जवळ आहे.
Okay okay. Jadhavwadi प्रकल्पातून शेतकऱ्यांना आठवड्यातून किती वेळा पाणी मिळतं?
आठवड्यातून एक दिवस चालू करतात, 2 दिवस चालू राहतो पाणी, 4 दिवस 6 दिवस बंद असतं.
रोटेशन नाही,
पाण्याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन येथील स्थानिक शेतकऱ्यांना मिळत नाही. मग हे पाणी जातं कुठं?
खाली कोल्हापूर, सोलापूर, सोलापूर उजनीला. ह्या स्थानिक पुढाऱ्यांनी काय केलं दाखवा.
खासदारांचं लक्ष नाही.
या खासदारांनी 15 वर्षात शेतकऱ्यांच्या हिताचा काय प्रश्न उपस्थित केला होता यांनी दाखवा. शेतकऱ्यांना कांद्याला नाही, बटाट्याला नाही, काय बाजार नाही.
बाबा तुम्ही म्हणताय खासदारांनी काय केलं आणि 15 वर्ष आले तेच खासदार आहेत, हे काय गणित कळायला समजायचा मार्ग नाही.
हा,
तुम्ही काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे का काँग्रेस पक्षाचे आहात का?
पक्षाचं काय देणं घेणं नाही कुणाला, माणूस आहे फक्त कामाचं नियोजन काहीतरी त्यांनी केलं पाहिजे होतं. 15 वर्षात काहीतरी एखादी कामं केली पाहिजे होती एरियात.
अहो
शेतकऱ्यांचा प्रश्न तिथं उभा केला पाहिजे होता काहीतरी.
परंतु एखाद्या माणसाला माणूस एकदा निवडून देतो, दोनदा देतो, तीनदा देतो.
तो आता पहिला कंपनी मालक आहे म्हणले, परदेशात कंपनी आहे, इथं काहीतरी चांगलं करील, इथल्या स्थानिक पोरांचं, सुशिक्षित पोरांचं काहीतरी कल्याण करील.
हा
पण एका मुलाचं काम नाही करता आलं यांना.
नेहमी घेत असतो आणि पुणे जिल्ह्यातील एकमेव चॅनल जे आहे की ते ग्राउंड रिपोर्टच घेतं, फक्त आणि फक्त न्यूज पुणे परिसर. तरी सुद्धा आपण हे निश्चितच आढळरावांच्या विरोधातच बोलणार आहे, हे सगळ्या जगाला माहिती आहे. तरी सुद्धा यांची भावना एक तरुण म्हणून काय वाटतं ते सांगा आणि एक पक्षाची ध्येय धोरण म्हणून काय वाटतं ते सांगा.
निश्चित आमच्या भागात जर सांगायचं म्हटलं तर आज अशी परिस्थिती आहे की अमोल पानमोल
नाव सांगा, काय करता तुम्ही?
आमचा व्यवसाय आहे RMCचा आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसचा पश्चिम विभागाचा अध्यक्ष आहे.
हा हा हा.
तर आज ही चालू परिस्थिती आहे ती आमच्या भागात जर सांगायचं म्हटलं तर खासदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी जुनी एक संकल्पना होती. ती संकल्पना सामान्य नागरिकांना पुन्हा राबवावी लागेल अशी परिस्थिती या ठिकाणी पैदा झाली आहे. आता लांबचं नाही सांगत, गेल्या 5 वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये माननीय खासदार साहेब आले होते.
त्यावेळेस गावात एक साक्षीगंधाचा कार्यक्रम होता. त्यांचा ताफा डायरेक्ट त्या साक्षीगंधाच्या कार्यक्रमातच शिरला आणि तिथं आदरणीय खासदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं की ज्यावेळेस आपलं केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार येणार आहे, आमच्या गावचा एक मूळ प्रश्न आहे तो म्हणजे एक कंपनी आमच्या गावामध्ये आली होती, तिचं नाव डाव कंपनी. आणि त्या कंपनीचा अतिशय विषारी असा प्रकल्प आमच्या गावातील ग्रामस्थांनी मोठ्या कष्टाने आणि मोठं आंदोलन उभं केलं. तर त्यावेळेस खासदार साहेबांनी 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं की केंद्रात राज्यात आपलं सरकार येणार आहे, ते सरकार आल्यानंतर निश्चित शिंदे गावातील सर्व जे डाव आंदोलक आहेत त्यांच्यावरील गुन्हे आपण मागे घेऊ. आज या ठिकाणी आमच्या गावातील आंदोलकांवरील गुन्हे या ठिकाणी काढण्यात खासदार साहेब 100% अयशस्वी झाले आहेत.
किती लोकांवर गुन्हे आहेत
आमच्या गावातील जवळजवळ 46 लोक आहेत.
46 लोक आहेत,
आणि बाकीच्या गावातील?
बाकीच्या गावातील तसे बरेच आहेत.
250-300 लोक आहेत, वारकरी आहेत सांप्रदायिक, कराडचे, सातारचे, सांगलीचे
वारकरी संप्रदायातील या आंदोलनामध्ये तसं पाहिलं तर संपूर्ण आमच्या भागाने आणि मुख्य वारकरी संप्रदायाने याचा भाग घेतला
वारकरी संप्रदायिक, बंडातात्या कराडकर,
भंडार
होता.
बीजी कोळशी.
तर
एक मिनिट,
गुन्हे खूप आहेत.
इथे एक सनसनीखेज बातमी आपल्याला मिळालेली आहे. बातमी ती अशी आहे की माननीय श्री आढळराव पाटील हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत. डाऊ कंपनीच्या जे आंदोलक होते, जे स्थानिक इथले रहिवासी आहेत, यांच्यावरचे गुन्हे अद्याप माफ झालेले नाही. ब्रेकिंग न्यूज, न्यूज पुणे परिसरसाठी ही ब्रेकिंग न्यूज आहे, लक्षात घ्या की आढळराव पाटील आणि इथले स्थानिक आमदारांनी काही तुम्हाला दिलं का मदत?
नाही नाही नाही, आमदारांची पण काहीच मदत नाही.
काहीच नाही. म्हणजे इथे शासनाने यांची घोर फसवणूक केलेली आहे आणि इथल्या स्थानिक लोकांवर जो काही अन्याय आणि अत्याचार झालेला आहे यांच्यावरचे गुन्हे अद्यापही माफ केलेले नाहीत. ब्रेकिंग न्यूज, न्यूज पुणे परिसर.
या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे तो स्थानिक युवकांचा नोकरीचा. खासदार साहेबांनी येथील ज्या स्थानिक कंपन्या आहेत इथला जो CSR fund मिळतो, हा CSR fund आमच्या भागातील गोरगरीब गावांसाठी म्हणा किंवा शाळांसाठी न वापरता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्थेसाठी वापरला, हे जगजाहीर आहे आणि याचे पुरावेही या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. नाही, आमच्या मनात खतखत आहे. इथं तुम्ही जर पाहिलं ना की 15 वर्ष लोकांची घोर फसवणूक झाली आहे. पहिला मुद्दा म्हणजे खासदार साहेबांनी पहिल्या वर्षी नवीन उमेदवार म्हणून लोकांनी त्यांना स्वीकारलं, त्यांना निवडून आणलं. पुढच्या 10 वर्षामध्ये त्यांनी बैलगाड्याचं राजकारण केलं. मागच्या पंचवार्षिकला त्यांनी सांगितलं की केंद्रात राज्यात आपलं सरकार नाहीये, यावेळेस आपलं केंद्रात राज्यात सरकार येणार आहे आणि ते आल्यानंतर पुढच्या 1 महिन्यामध्ये आपण बैलगाडी शर्यती पुन्हा चालू करू. पण अद्याप तसं काही घडलं नाही.
आदरणीय कोल्हे साहेबांचा दौरा या भागामध्ये आम्ही उद्या आयोजित केलेला आहे. निश्चित या दौऱ्यामध्ये त्यांना उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळणार आहे याची आम्हाला 100% खात्री आहे. कारण जनतेचा रोष जो मनात आहे तोच रोष आज रस्त्यावर येत आहे आणि निश्चित या रोषाचं रूपांतर मतात होऊन आदरणीय कोल्हे साहेब 100% मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
हा परिसर जो आहे पश्चिम पट्ट्याचा चाकणचा, हा सगळा शेतीशी निगडीत आहे. शेतीशी निगडीत असल्यामुळे शेतीवर बरेचसे जवळजवळ 70% लोक, 80% लोक शेतीवर अवलंबून आहेत. पण या सरकारने शेती अवजारावर GST लावलेली आहे, खतावर GST लावलेली आहे. चालू 2 वर्षामध्ये खताच्या किमती वाढलेल्या आहेत. जे त्याचप्रमाणे जे रासायनिक केमिकल म्हणजे औषधं आहेत त्यांना सुद्धा 18% GST लावलेली आहे. त्यामुळे शेतीचा धंदा हा तोट्यातला धंदा आता म्हणजे जातोय, तोट्यात जाती शेती, शेती परवडत नाही. मागच्या 10-15 वर्षापूर्वी आढळराव पाटलांनी कांद्याचं आंदोलन केलं होतं, पण चालू वर्षामध्ये का आंदोलन केलं नाही? चालू वर्ष 5 रुपये 4 रुपये किलो कांदा द्यावा लागला, मग कांद्यासाठी उठाव का केला नाही, मागणी का केली नाही? त्यांनी मागणी करायला पाहिजे होती. वास्तविक पाहता पुढे सरकार ऐकल न ऐकल, पण तो मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता. पूर्ण कांद्याचा सीझन गेला, परंतु अजिबात आता सुद्धा 700 ते 800 रुपये बाजार.
आता काय कांद्याला बाजार काय
फसवी निघाली. कर्जमाफी आमच्या गावामध्ये अगदी 30 ते 32 लोकांना फक्त कर्जमाफी मिळाली, बाकीच्या लोकांना का नाही? इथं परिसरामध्ये कंपनी झालेल्या आहेत, परंतु आमचे स्थानिक जे लोक आहेत, स्थानिक युवक आहेत, ते बेकारमध्ये फिरतात. स्थानिक लोकांना नोकऱ्या नाही आहेत. वास्तविक आता आमची जमीन गेली, प्रत्येक खातेदारामागे कमीत कमी एक माणूस तरी घेतला पाहिजे होता, परंतु तसं काही नियोजन नाहीये.
कोण आहेत आपण त्यांना विचारूयात नोकऱ्यांची काय परिस्थिती आहे इथे MIDC असून सुद्धा.
खरं तर खऱ्या माझं नाव विकास रेगडे.
तुमचं नाव सांगा पहिले. विकास रेगडे.
खऱ्या जे आज काम चाललंय तर स्थानिक मुलांनाच खऱ्या अर्थाने कंपन्यांमध्ये रोजगार म्हणजे स्थानिक लोकांना घेत नाही आणि
का घेत नाही स्थानिक लोकांना इथे, काय कारण आहे?
त्याचं उत्तर खऱ्या अर्थानं इथं कंपन्यांचे जे ऑनर आहेत, जे मालक आहेत, त्यांनी खरं ते द्यायला पाहिजे किंवा.
लोकांना 80% रोजगार ही घटनेतच तरतूद आहे, मात्र ही तरतुदीला येथे काळं फासलेलं आहे. इथं स्थानिक लोकांनाच रोजगार नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब याची आपण निश्चितच दखल घ्याल. न्यूज पुणे परिसराच्या वतीने आपण आज या माध्यमातून आम्ही कळवू इच्छितो.
त्याच कार्यक्रमाला सुखादुखात आजपर्यंत खासदार या ठिकाणी आपल्याला आढळून आले नाही. कुठल्या त्यांच्या पद्धतीने आपण पाहतात, आपण चाकणवरून निश्चितपणाने आला असेल. आपण रस्ता जर पाहिला तर अक्षरशः त्या ठिकाणाहून धुळीची बार टू व्हीलरवर जर यायचं म्हटलं तर संपूर्ण सफेद कपडे असतील तर पिवळे होऊन जातात. म्हणजे रस्त्याचं देखील या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी खेळखंडोबा झालेला आहे.
ज्याला एकटे खासदार जबाबदार आहे, त्या स्थानिक आमदार आहे, त्यांना तुम्ही काय त्यांच्याकडे फोन येतोय का नाही?
याचा विषय असा आहे की आमदार देखील शिवसेनेचे, खासदारही शिवसेनेचे आणि केंद्रातही सत्ता त्यांची, राज्यात सत्ता त्यांची.
निष्क्रिय आमदार आहे.
म्हटल्यावरती हे विकास होण्यासाठी कुठला या ठिकाणी प्रलंब येईल हे मात्र नाहीये. आपण पाहायला गेलो तर रातोरात यांना नोटबंदी करता येते, रातोरात यांना GST लावता येतो. मग आमच्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न का रातोरात त्यांना मार्गी निघत नाही? आज आपण पाहायला गेलो तर आढळराव साहेब निश्चितपणाने एवढंच बोलतात की प्रत्येक कामाला मी मंजुरी दिलेली, इलेक्शन झालं, आचारसंहिता उठली की तुमचं रस्ते का संपूर्ण कामं पूर्ण होतील. परंतु एकदा इलेक्शन झालं की कुठलंही प्रत्यक्षात काम मात्र या ठिकाणी पाहायला भेटत नाही. निश्चितपणाने आपण पाहायला गेलो तर आढळराव साहेब निश्चितपणाने कोल्हे साहेबांच्या जातीवरती बोलतील, त्यांच्या मालिकेवरती बोलतील, पण विकासाच्या मुद्द्यावरती आपल्याला कधीच आढळराव साहेब बोलताना दिसणार. हे एखाद्या जातीवरती बोलणं पूर्णतः 100% चुकीची गोष्ट आहे. जर कोल्हे साहेब खरोखर जर माळी जातीला त्यांनी जर त्यांना उंच न्यायची असती तर त्यांनी संभाजी मराठा संपूर्ण मराठा समाज संभाजी महाराजांना जेवढा मानतो, दैवत मानतो, त्यांनी संभाजी महाराजांबद्दल एवढी मोठी भूमिका एवढ्या जगासमोर कधी मांडलीच नसती. त्यांना जर जातीचंच राजकारण करायचं असतं त्यांनी माळी समाजाचं कुठलं तरी एखादा नेत्याला उंच नेलं असतं, परंतु त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जातीचं राजकारण केलं नाही. हे राजकारण फक्त आढळराव पाटलांनी केलेले आहे. याचा पूर्णपणे त्यांना फटका हा या 100% फटका या इलेक्शन आता त्यांना होणार आहे.
माननीय खासदारांनी जातीवर बोलू नये, जातीवर बोलण्यापेक्षा विकासावर बोलावं असा हा तरुणांनी इथे आपल्याला एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि निश्चितच असे तरुण जोपर्यंत जागृत आहे तोपर्यंत या भारत देश हा निश्चितच पुढे जाणार आहे.